ज्या हातांनी दगडाला वाचा फोडली, ज्यांनी भारताच्या महापुरुषांना जगातील सर्वात उंच स्मारकाच्या रूपात अजरामर केलं, त्यांनी नुसते पुतळे बांधले नाही तर त्यांना बोलायला लावलं. म्हणजे इतके हुबेहूब पुतळे ते साकारत होते. जगातील सर्वात उंच मूर्ती ज्यांनी तयार केली, फक्त मातीच्या गोळ्याला आकार देणं किंवा दगड फोडून त्यातून शिल्प निर्माण करणं इथपर्यंत त्यांचं शिल्प मर्यादित नव्हतं. ते आपल्या शिल्पात जीव ओतायचे. जिवंत व्यक्ती समोर जशी उभी राहिली असं वाटायचं. इतकी हुबेहूब जिवंत मूर्ती ते घडवायचे. त्यांच्या हातात जादू होती. आज ही जादू काळाच्या पडद्याआड गडप झाली आहे. एका साध्या सुतार कुटुंबामध्ये जन्मलेला मुलगा महाराष्ट्र भूषण आणि पद्मभूषण पर्यंत कसा पोहोचला, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि आपण पाहताय वेगवान मराठी. राम सुतार हे आज काळाच्या पडद्याआड गेले. वयाच्या शंभराव्या वर्षी ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताचा इतिहास जरी पुतळ्यांनी कोरला गेला असेल तर त्या इतिहासामागे एकच नाव आहे, ते नाव म्हणजे राम सुतार. एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीसशे पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातल्या गोंडूर येथे राम सुतार यांचा जन्म झाला. शंभर वर्षांचं आयुष्य जगणाऱ्या या कलाकाराचा प्रवास किती संघर्षमय होता हे फार कमी लोकांना माहीत आहे. एकशे एक वर्षाचे राम सुतार हे शिल्पकलेतील भीष्माचार्य म्हणून ओळखले जायचे. याच वर्षी त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यांचे वडील सुतारकाम करायचे, तेथूनच त्यांना कलेची गोडी लागली. पुढे मुंबईचे प्रसिद्ध जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्यांनी शिल्पकलेचं शिक्षण पूर्ण केलं. सुरुवात एकोणावीसशे पन्नास च्या दशकात त्यांनी अजिंठा वेरूळ लेण्यामधील मूर्तींच्या डागडुजीचे कामही केले होते. नोएडा येथे त्यांनी त्यांचा स्टुडिओ साकारला. एकोणावीसशे नव्वद सालापासून ते तेथेच राहत होते. पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कार विजेते राम सुतार यांनी असंख्य ऐतिहासिक शिल्प आणि स्मारके निर्माण केली. महात्मा गांधींचे साडेतीनशेहून अधिक पुतळे त्यांच्या हाताने तयार झालेत. राम सुतार यांनी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणजे सरदार पटेल यांचा गुजरातमधील पुतळा, महात्मा गांधींचे हुबेहूब पुतळे त्यांनी भारतीय संसदेसह चारशे पन्नास शहरात उभारले. तसेच त्यांनी अनेक प्रसिद्ध मूर्ती आपल्या हाताने घडवल्या. राम सुतार यांनी गुजरातमधील सरदार पटेल यांचा जगातील सर्वात उंच म्हणजे एकशे ब्याऐंशी मीटरचा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी डिझाईन केला. अयोध्या येथील लता मंगेशकरांचा चौक येथे भगवान श्रीराम यांची दोनशे एक्कावन्न मीटर उंच मूर्ती आणि वीणा बसवण्यात आली, ती राम सुतार यांनीच घडवली होती. बंगळूर येथे एकशे त्रेपन्न फूट उंच भगवान शिवमूर्त, पुणेमधील मोशी येथे छत्रपती संभाजी महाराज यांचा शंभर फुटांचा उंच पुतळा, पाटणा येथील गांधी मैदानावर दोन मुलांसह गांधीजींचा पुतळा असे असंख्य पुतळे त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये उभारले. पैसे, साधन, ओळख काहीच नव्हतं, पण होती एक गोष्ट, अथक मेहनत.
दिवसरात्र काम करत त्यांनी शिल्पकलेतील स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. वयाच्या शंभराव्या वर्षीही त्यांच्या हाताला थरकाप नव्हता, तर आत्मविश्वास होता. आज ते आपल्यात नसले तरी भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांची कला उभी आहे, अढळ आहे, अमर आहे. म्हणतात ना, कला कधीच मरत नाही. राम सुतार हेही नाव तसंच आहे. राम सुतार आज जरी आपल्यात नाही, पण त्यांनी घडवलेले शिल्प येणारे अनेक शतकं जगाला भारताच्या मेहनतीची साक्ष देत राहतील. अशा या महान कलाकाराला आमचा मानाचा मुजरा.